विश्वकर्मा समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न आपण पाहत आहात नेतानगरी न्यूज चॅनल नेतानगरी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आपण जर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच नेतानगरी न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा नांदेड विश्वकर्मा समाजातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी समाजातील विद्यार्थी स्पर्धेच्या युगात अव्वल यावेत यासाठी दरवर्षी विश्वकर्मा सेवा संघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना पुरस्कार देऊन प्रेरणा व मान्यवराकडून योग्य योग्य दिशादर्शक व मार्गदर्शन दिले गेले शहरातील डॉक्टर शंकरराव चव्हाण सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नागनाथ पानचाळ ढोल उमरीकरे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून श्रीकृष्ण महाराज कपाटे डॉक्टर वसंत पानचाळ विठ्ठल पानचाळ बाबुराव पांचाळे होते यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला सदरील कार्यक्रमास नांदेड जिल्ह्यातील विश्वकर्मा समाजातील शेकडो समाज बांधव उपस्थित होते पहा सविस्तर वर्त विश्वकर्मा समाजातील तरुणांना व समाजाला एकत्र करण्यासाठी हा निस्वार्थ प्रयत्न असतो याच्या अनुषंगानं आम्ही विश्वकर्माची चळवळ उभा करू इच्छितो आणि आमच्या विश्वकर्मी यांना न्यायकर्थ मिळेल या याच्यावर आम्हाला धर्मेवर काम करायचं आहे त्याच्यामुळे प्रयत्न आहे आमचा दहा वर्षापासून सलग पदाधिकारी नसलेली संघटना आहे त्याच्यामध्ये कोणी अध्यक्ष वगैरे कोणी नाही म्हणजे सर्व प्रत्येक जण अध्यक्ष समजून काम करतो त्याच्यामुळं आमची आजपर्यंत शिकलेलं आहे जवळपास सव्वाशे गुणवंतर झालेला आहे त्याच्यामध्ये शंभर टक्क्यापासून जवळपास ब्याऐंशी टक्क्यापर्यंत लोक त्याच्यापर्यंत इन्व्हॉल्व्हत त्याच्या त्यांनी प्रयत्न करावा जे कुठं कमी पडत असतील त्यांनी आमच्याकडे मदतीचे आम हाक मारावे आम्ही आमच्या पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न करतो विश्वकर्मा यांना सांगतो की आपला प्रयत्न करा प्रयत्नातच सगळं सामावलेलं आहे आणि याच्यानंतर यश तुम्हाला निश्चित मिळणार आहे त्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे मानकर साहेब पुण्याहून आलेले होते जे आमच्या संस्थेशी दहा वर्षापासून संलग्न आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शक सगळं काम करतो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विश्वकर्मा सेवा संघ ही संघटना नांदेड जिल्ह्यामध्ये विश्वकर्मा समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा दरवर्षी सत्कार करते आणि ह्याच्यामधून विद्यार्थ्यांना खरोखर एक प्रेरणा मिळते की मी हे यश निर्माण करण्यासाठी एक हे व्यासपीठ विश्वकर्मा सेवा संघाच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून दिलं समाजाच्या विद्यार्थ्यांना त्याबद्दल विश्वकर्मा सेवा संघाच्या सर्व स्वयंसेवकाचं कारण विश्वकर्मा सेवा संघ ही एक अशी संस्था आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये कुठलाही या संस्थेला अध्यक्ष सचिव उपाध्यक्ष हे कुठलाही पदाधिकारी नसलेली संस्था आहे आणि निस्वार्थ नी समाजसेवा करणारी एकमात्र ही संस्था आहे आणि त्यामुळं या संस्थेचा हा मान सन्मान खरोखर विद्यार्थ्यांना त्याच्या ध्येय गाठण्यासाठी नक्कीच मदत करेल ही अपेक्षा मला आहे दरवर्षी या गुणवंत विद्यार्थी सत्कार आणि उपबरवधी परिचय मिळावा या दरवर्षी आयोजन करते आजपर्यंत हजारो युवकांचे या ठिकाणी या माध्यमातून लग्न झालेले आहेत आणि य प्रत्येक वधुवरास योग्य असा जोडीदार विश्वकर्मा सेवा संघाच्या माध्यमातून मिळत आहे त्याबद्दल एक पालक म्हणून मी खरोखर विश्वकर्मा सेवा संघाला एक समाजाचा जागरूक नागरिक या नात्यानं त्यांच्या सर्व टीमला खूप खूप शुभेच्छा देतो त्यांचं समाजाच्या वतीनं धन्यवाद मानतो